जय लक्ष्मी माता. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय तिसरा, अंबरीशांची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्यांच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकांना अतिशय प्रसन्न वाटले. ते म्हणाले, सिद्ध मुनिराज, तुमचा जय जयकार असो. तुम्ही माझ्या मनातील संशयाचे निवारण केलेत. आज तुमच्यामुळेच मला सर्वस्वाचा लाभ झाला. मी परमात्माशी जोडलो गेलो. तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिलात. आता एकच कृपा करा. तुम्ही कोठे राहता, कोठे भोजन करता याविषयी काही सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धांनी त्याला प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाले, ज्या ज्या स्थानी श्री गुरु राहत होते तेथे मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मग त्यांनी त्यांना गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाले, या पुस्तकात श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितले आहे. याचे पठण म्हणजे अमृतपान. ते मी नित्य सेवन करतो. याच्या श्रवणाने सांसारिक भोग, मोक्ष व परमार्थ अशी ज्याची इच्छा धरावी ते साध्य होते. ज्ञानप्राप्ती होते. सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुख प्राप्त होते. याचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने इच्छित कार्य पूर्ण होते. संततीहीनाला संतती होते. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्म इत्यादी महापातकांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य व सद्बुद्धी लाभते. या बोलण्याचा नामधारकांवर मोठा प्रभाव पडला. ते म्हणाले, सिद्धमुनी, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत. कारण श्री गुरुचरित्र ऐकावे अशी माझी फार इच्छा होती. ते तुम्हीच मला ऐकवा अशी माझी विनंती आहे. सिद्धयोग्यांनी त्यांना अभयवचन दिले. त्यांना आपल्यासमवेत स्वस्थानी म्हणजेच भीमा अमरजा नद्यांच्या संगमावर नेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले. तेथे सिद्धयोगी नामधारकांना म्हणाले, वत्स, गुरूंचे दास्य कसे करावे याची तुम्हाला ओळखच पटली नव्हती, म्हणून तुम्हाला चिंता व कष्ट भोगावे लागले. गुरुमूर्तीची ओळख होण्यासाठी आपले आचरण शुद्ध हवे. अंतःकरणात त्यांच्याविषयी दृढ भक्ती हवी. ते ऐकताच नामधारकांनी त्यांच्या चरणी मस्तक ठेवले व म्हणाले, महाराज, तुमचे म्हणणे बरोबर आहे. अज्ञानाच्या अंधारात चाचपडणाऱ्या मला श्री गुरूंची ओळख कशी पटणार? मी संसारसागरात बुडालो आहे. कामक्रोधादी जलचरांनी वेढलो आहे. तुम्ही मला ज्ञान नौकेत बसवा आणि कृपेचा वारा घालून सुखरूप पैलतरी न्या. त्या करुण वचनांनी सिद्धांना दया आली. त्यांनी त्यांना आश्वासन दिले. म्हणाले, वत्स, चिंता करू नका. तुमचे संकट मी दूर करीन. ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात. ते भोगताना गुरूंना दूषणे देतात. श्री गुरु आपल्याला काय देणार? मला तुमच्याही मनात संशय आहे, म्हणूनच हे कष्ट व दैन्य आले. तो संशय समूळ काढून टाका. श्री गुरु म्हणजे कृपेचे सागर. ते तुमची कधीच उपेक्षा करणार नाहीत. ते महादानशूर आहेत. पाऊस तर सर्वत्र पडतो, पण पाणी सखल जागेतच साचते, उथळ जागेत साचत नाही. दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणेच असते. जो भक्त जास्त पात्र असतो त्यावर श्रीगुरूंची विशेष कृपादृष्टी असते. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. कल्पतरू व कामधेनू इच्छित पुरवतात, पण श्रीगुरू कल्पनेच्या पलीकडचे देतात. म्हणून तुम्ही निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती करा. आपले चित्त गुरुचरणी स्थिर करा. नामधारकांनी त्यांना हात जोडून नमस्कार केला व म्हणाले, स्वामी, तुम्ही माझा संशय घालवलात, त्यामुळे मन निर्मळ झाले आहे. आता श्रीगुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्धयोगी म्हणाले, नामधारक, तुम्ही आजपर्यंत जी काही गुरुसेवा केली आहे ती आज फळास आली आहे. कारण मी पृथ्वीवर सर्वत्र संचार करत असलो तरी मला गुरुचरित्र ऐकवा असे अद्यापही कोणीही म्हणालेले नाही. तुम्हाला मात्र ती सद्बुद्धी झाली, म्हणून तुम्ही खरोखरच श्रद्धावंत आहात, जिज्ञासू आहात. ज्याला इहपार कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्रकथा गोड लागते. या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात तीनही देव मनुष्यरूपाने अवतार घेऊन आले, तेच गुरु होत. भूमिभार उतरवून भक्तांचा उद्धार करण्यासाठी ते सर्वत्र संचार करतात. आदिवस्तू म्हणजे ब्रह्म. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या. त्यामध्ये ब्रह्मा हे रजोगुणी, विष्णू हे सत्वगुणी तर रुद्र हे तमोगुणी आहेत. आपल्या स्वधर्माने पहिले सृष्टीची निर्मिती करतात, दुसरे तिचे पोषण करतात व तिसरे तिचा संहार करतात. हे भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे हेच त्यांचे प्रमुख कार्य आहे. कारण सृष्टीची उत्पत्ती, स्थिती, लय ही सनातन परब्रह्माची शाश्वत लीला आहे. असो, हे तिन्ही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भारही उतरवतात. पुराणांमध्ये याविषयीचे अनेक दाखले आहेत. अंबरीश नावाचे एक ब्राह्मण होते. ते एकादशी व्रत करायचे. त्यांच्यासाठी भगवान विष्णूंना अवतार घ्यावे लागले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारे अंबरीश सर्व काळ हरिचिंतनात मग्न असत. ते अतिथींची पूजा करायचे. त्यांची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. असो, दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांचा व्रतभंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दाम त्यांच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्न ग्रहण करणे क्रमप्राप्त होते. म्हणून दुर्वासांना पाहताच त्यांना मोठा प्रश्न पडला. ते नेमक्या वेळी आलेले होते. तरीही अंबरीशांनी त्यांचे स्वागत केले. त्यांची पूजा केली. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान आणि देवतार्चनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. त्यावेळी अंबरीशांनी आपली अडचण सांगून त्यांना लवकर येण्याची प्रार्थना केली.
पण ते लवकर आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. त्यानंतर दुर्वासांसाठी उत्तम पक्वान्नाचे भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले. काही वेळाने त्यांचे आगमन झाले. अंबरीशांकडे पाहून ते म्हणाले, आम्ही अतिथीशिवाय भोजन केले. या प्रमादाबद्दल मी तुम्हाला शापच देतो. ते ऐकून ते घाबरले. काकुळतीने श्रीहरींचा धावा करू लागले. तो संतप्त दुर्वासांच्या मुखातून शापवाणी निघाली. माझ्या आधी भोजन करून तुम्ही माझा जो अपमान केला आहे त्याबद्दल तुम्हाला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ते ऐकून अंबरीशांच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा निज भक्तांचा कैवार घेण्यासाठी भगवान विष्णू तेथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषिवर्य, तुम्ही अंबरीशांना शाप दिलेला असलात तरी मी त्यांचे रक्षण करणार आहे. त्यांचा शाप मी भोगीन. दुर्वास हे ईश्वरांचा अवतार. महाज्ञानी, क्रोधाने उपकार करणारे. भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी हरिचरण दिसत नाही. पण या शापाच्या निमित्ताने हे लक्ष्मीसहित अवतार घेतील आणि दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करतील असा विचार करून ते भगवंतांना म्हणाले, श्रीहरी, तुम्ही विश्वात्मा आहात. परोपकारासाठी शाप भोगताना तुम्ही विविध स्थानी आणि विविध योनीत दहा अवतार घ्या. त्याप्रमाणे विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहावा अवतार होणार आहे. श्रीमद भागवत महापुराणात या संदर्भात विस्तृत वर्णन आहे. कारणपरत्वे देवांचे जे अवतार होतात ते कधी प्रकट तर कधी गुप्त स्वरूपाचे असतात. ते ज्ञानी लोकांना बरोबर ओळखता येतात. असो, आता मी तुम्हाला दत्त अवताराची कथा सांगणार आहे. ती मोठी गमतीशीर आहे. अनुसया या अत्री ऋषींच्या पत्नी. ब्रह्मा, विष्णू व महेश हे तिन्ही देव कपटवेषाने त्यांची परीक्षा घेण्यासाठी आले आणि त्यांचेच पुत्र झाले. ते ऐकून नामधारकांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, सिद्धमुने, हे अत्री ऋषी कोण? ते कोणाचे पुत्र? देव वेषांतर करून का आले? हे जाणून घेण्याची मला उत्कंठा लागली आहे. ती कृपा करून ती कथा सविस्तर सांगा. अध्याय तिसरा समाप्त. अध्याय चौथा. श्री गुरु दत्तात्रयांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. नामधारकांची विनंती ऐकून सिद्ध म्हणाले, तुम्ही जिज्ञासेने खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या प्रश्नामुळे ती कथा मला चांगलीच आठवत आहे. मी तुम्हाला अत्री ऋषींची सृष्टीच्या उत्पत्तीपासूनची समग्र कथा सांगतो, ऐका. सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणापासून उत्पन्न झालेले ब्रह्मदेव. त्या हिरण्यगर्भाला ब्रह्मांड असेही म्हणतात. पुढे त्याची दोन शकले झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माजींनी त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली. तसेच दहा दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व कामक्रोधादी षडविकार यांचीही निर्मिती केली. मग या सृष्टीची आणखी विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. ते सप्तर्षी म्हणून प्रख्यात आहेत. अनुसया या अत्री ऋषींच्या पत्नी. त्याच जगज्जननी जगदंबा. त्या अतिशय सुंदर होत्या, महान पतिव्रता होत्या. त्यांच्या पतिसेवेचा पुण्यप्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर त्या स्वर्गाच्या स्वामिनी होतात की काय अशी देवांना चिंता वाटू लागली. तेव्हा इंद्रादी सर्व देवांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची भेट घेतली. त्यांना अत्री आणि अनुसया यांची सर्व हकीकत सांगितली. देवराज म्हणाले, अत्री ऋषी हे थोर तपस्वी आहेत. त्यांच्या पत्नी अनुसया मोठ्या पतिव्रता आहेत. त्या काया वाचा मनाने पतिसेवा करतात. आलेल्या अतिथींचे पूजन करतात व कोणालाही विनमुख पाठवत नाहीत. त्यांचे अलौकिक आचरण पाहून सूर्यनारायणही घाबरतात. त्यांना त्रास होऊ नये म्हणून ते मंद उष्णता देतात. त्यांच्यासाठी अग्नी शीतल होतो, वायू सौम्य वाहतो, तर त्यांच्या पावलांना त्रास देऊ नये म्हणून भूमी मृदू होते. त्यांना उपद्रव झाल्यास त्या शाप देतील की काय अशी आम्हाला सतत भीती वाटते. त्यांचा पुण्यप्रभाव इतका थोर आहे की आमच्यापैकी कोणाचेही स्थान ते हिरावून घेऊ शकतात. शिवाय त्यांनी एखाद्याला वर दिल्यास तो आम्हालाही मारू शकतो. म्हणून तुम्ही त्रिदेवांनी यावर काहीतरी उपाययोजना करा. अन्यथा भविष्यात आम्ही सर्व देव त्यांचीच सेवा करत आहोत असे दृश्य दिसेल. देवांचे गाऱ्हाणे ऐकून ब्रह्मा, विष्णू व महेश यांना राग आला. चला, आपण स्वतःच जाऊन त्यांच्या पातिव्रत्याची परीक्षा घेऊ आणि त्यांचा व्रतभंग करून त्यांना यमसदनी पाठवू, असे बोलून त्यांनी देवांना अभय दिले. त्यानंतर तिघेही अनुसयाचे सत्व पाहण्यासाठी भिक्षुकाच्या रूपाने अत्रींच्या आश्रमद्वारी आले. त्यावेळी ते ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनुसया एकट्याच होत्या. भिक्षुकांनी त्यांना हाक मारली. म्हणाले, हे सती, तुमच्या आश्रमात नेहमी अन्नसंतर्पण होते आणि तुम्ही अभ्यागतांना इच्छा इच्छाभोजन देता अशी तुमची कीर्ती ऐकून आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून येथे आलो आहोत. आम्हाला भूक लागली आहे म्हणून लवकरात लवकर इच्छाभोजन द्या, अन्यथा आम्ही अन्यत्र जातो. त्यांची हाक ऐकून अनुसया बाहेर आल्या. त्यांनी भिक्षुकांना वंदन करून आदराने आश्रमात नेले. त्यांचे पाय धुतले. बसण्यासाठी आसने दिली. अर्घ्य पाद्यादिक उपचारांनी त्यांचे स्वागत केले व म्हणाल्या, मी भोजनाची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही स्नानादी नित्यकर्मे उरकून या. ते म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत आणि अत्री ऋषी येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही, म्हणून लवकर भोजन द्या. तेव्हा ठीक आहे असे बोलून त्यांनी पाट मांडले. अतिथींना त्यावर बसवले. मग पात्रे मांडून वाढण्यासाठी अन्न आणले. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुमच्या सौंदर्याची कीर्ती ऐकूनच इतक्या दूर आलो आहोत. तुमच्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी, त्याचबरोबर तुमचे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे.
म्हणून तुम्ही नग्न होऊन आम्हाला भोजन वाढा. ते शक्य असेल तरच आम्ही जेवू, अन्यथा उपोषित निघून जाऊ. ते ऐकून अनुसयांना मोठा प्रश्न पडला. त्या स्वतःशीच विचार करू लागल्या, हे ब्राह्मण अतिथी नक्कीच कोणीतरी महात्मे आहेत आणि माझे सत्व पाहण्यासाठीच आले आहेत. अन्यथा अशी विलक्षण मागणी कोण कशाला करेल? हे विन्मुख गेले तर पती आज्ञेचे उल्लंघन होते आणि विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. अशा परिस्थितीत आपण करायचे तरी काय? अर्थात प्रसंग बिकट असला तरी मार्ग काढलाच पाहिजे. आता माझ्या पतींच्या तपश्चर्येची परीक्षा आहे. तीच माझे रक्षण करेल यात शंका नाही, कारण तिच्यापुढे मदनाचा प्रभाव पडूच शकत नाही. मग अतिथींच्या मागणीला होकार देऊन त्या स्वयंपाकघरात गेल्या. तिथे विवस्त्र होऊन पक्वान्नाची पात्रे उचलली व माझ्या पतींची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तीनही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून बाहेर आल्या. तर काय आश्चर्य! त्या भिक्षुकांची तहानी बालके झाली होती. ते पाहून त्यांना त्या क्षणभर घाबरल्या, अचंबित झाल्या. मग स्वतःला सावरून वस्त्र नेसून आल्या. ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. आता अन्नाची काय आवश्यकता? त्यांना हवे होते आईचे दूध. मातृसुलभ वात्सल्याने अनुसयांना पाणा फुटला. त्यांनी एकेकाला मांडीवर घेतले आणि स्तनपान करवून त्यांची क्षुधा शांत केली. धन्य धन्य त्या अनुसया, धन्य धन्य त्यांचे पातिव्रत्य. त्यांच्या संकल्प सामर्थ्यापुढे त्रिदेवांचेही काही चालले नाही. त्यांची बालके झाली. त्यांना जगदंबाचे दूध पिण्याचे भाग्य लाभले. अनुसया तिन्ही देवांच्या आई झाल्या. बालकांना कडेवर घेऊन खेळवू लागल्या. त्यांनी त्यांना पाळण्यात घातले. त्यांना निजवण्यासाठी अंगाई गीते म्हटली. त्या गीतांमध्ये उपनिषदांचे अर्थ होते. ती गीते ऐकता ऐकता बालके निद्राधीन झाली. मध्यान्ह झाली. अत्री ऋषी आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनुसयांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा हे बालकांच्या रूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर आहेत हे अंतर्ज्ञानी अत्रींनी ओळखले. त्यांनी तिघांनाही नमस्कार केला. तेव्हा त्यांनाही परम संतोष वाटला. आपले बालरूप तसेच ठेवून ते निज स्वरूपात प्रकट झाले. त्यांनी अत्री आणि अनुसया यांच्या अलौकिक आचरणाची प्रशंसा केली आणि ऋषिवर्यांना वर मागण्यास सांगितले. त्यांनी अनुसयाकडे सहेतुक पाहिले तेव्हा त्या म्हणाल्या, नाथ, हे तीनही देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन येथे आलेले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागा. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात तर पुत्ररूपाने इथेच राहा. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन ते निजस्थानी परत गेले. अत्री आणि अनुसयांनी त्या बालकांचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातोश्रीसमोर उभे राहिले. दुर्वास म्हणाले, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे. मला निरोप द्या.
चंद्र म्हणाले, मी तारांगणात वास्तव्य करून तुमच्या चरणांचे नित्य दर्शन घेईन. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईन. पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करेन. विष्णुमूर्ती दत्त तुमच्यापाशी राहून तुमची सेवा करतील. अनुसयांनी त्यांना जाण्याची अनुमती दिली. भगवान विष्णू दत्तरूपाने अत्री आणि अनुसया यांच्यापाशीच राहिले. ब्रह्माजी आणि शिवजी यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त हे अत्री अनुसयांचे पुत्र व श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिले. ते दत्तात्रय महाप्रभू हेच गुरुपरंपरेचे मूळ पीठ आहेत. सिद्धांनी नामधारकांना दत्त जन्माची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून त्यांना अपार धन्यता वाटली. ते म्हणाले, महाराज, आज तुमच्या कृपाप्रसादाने मला दत्त अवताराची मूळ कथा ऐकण्याचे भाग्य लाभले. माझ्या ज्ञानात भर पडली. आता श्री गुरु दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले याविषयी सविस्तर सांगा. अध्याय चौथा समाप्त. श्री गुरुचरित्र कथासार यातील तिसरा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे सद्ग्रंथ श्रवणाची गोडी लागेल, संकटात रक्षण होईल. तसेच अध्याय चौथा वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे विवेक, धैर्यादी सद्गुण वाढतील, दत्तात्रयांची कृपा होईल. श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.